आज अ, सूर्या फार्मर प्रोड्युसर कंपनीला आमचे भरत कर्डिले साहेब अ, नगर जिल्ह्यातून अ, आलेले आहेत आणि त्याच्यासोबत अ, जी पंचगंगा अ, कंपनी आहे त्या पंचगंगा कंपनीचे प्रतिनिधी आलेले आहेत आणि आमच्या शेतामध्ये जी आंबे हळद अ, ही आपण जी लावलेली आहे त्या शेताला त्यांनी व्हिजिट दिलेली आहे आणि अ, ही या आंबे आंबे हळदीचं जे काही वैशिष्ट्य आहे आणि तिचं मार्केटिंग या संदर्भात त्यांनी समजून घेतले. अ, तर साहेब, आमच्या या प्लॉटला बघित आल्याच्या नंतर तुम्हाला काय वाटते? आता पतंजलीचे पण आपले अ, पंचगंगाचे पण अधिकारी आहेत, तुम्ही तर सगळे ॲग्रिकल्चरमध्ये काम पाहता, तर या अ, हळदीच्या संदर्भात जी ग्रोथ आहे या संदर्भात तुमचं काय सजेशन आहे, तुम्ही काय सांगाल?
आता हा प्लॉट आहे फक्त पंचेचाळीस दिवसाचा. पंचेचाळीस दिवसाचा प्लॉट पाहून एकदम याची ग्रोथ खूप छान वाटली. आणि तुम्ही जे म्हणता की ह्या आपण कच्ची हळद आपण समोर देणार आहोत, तर या दृष्टीमुळं समोरच्या शेतकऱ्यांचा जो त्रास होणार होता तो हा त्रास कमी होणार आहे. आणि आपण ही हळद अजून जास्तीत जास्त शेतकऱ्यांना कशी लागवड करता येईल आणि कच्ची हळद घेऊन तिच्यावर कशी प्रक्रिया करता येईल या संदर्भात आपण जास्तीत जास्त प्रयत्न करू आणि शेतकऱ्यांचा होणारा त्रास हा थोडा कमी करण्याचा प्रयत्न करू. यावर आपण संशोधन करणार आहोत.
अ, तुम्हाला काय त्याच्यात जोडायचं?
हळदीसारखं जे काही नगदी पीक आहे, या पिकामुळं शेतकऱ्यांना जास्तीत जास्त फायदा व्हायला पाहिजे आणि त्यांना या पिकाच्या कल्टिवेशनमध्ये आणि प्रोसेसिंगमध्ये कमीत कमी त्रास व्हायला पाहिजे, अशा प्रकारचं तंत्रज्ञान उपलब्ध करून देण्याचा आपला प्रयत्न असेल.
तर इथं जे मूळ मुद्दा असा आहे की ही जी व्हरायटी आहे आज जवळपास मराठवाड्यामध्ये एकट्या सूर्या फार्मर प्रोड्युसर कंपनीकडे आहे. मी जवळपास नऊ एकरमध्ये हे एका कंपनीकडून सीड आणलं आणि आतापर्यंत अशी आंबे हळद कोणच बघितली नाही. आज केळीच्या पानासगळीचं पान पान पडतंय आणि हिला कच्चीच आपण देण्याचं नियोजन लावलंय. ही औषधी हळद आहे आणि हिचं जे कच्ची हळद जाणार आहे औषधीसाठी जाणार आहे आणि जी काय लोणचे वगैरे बनतात त्यासाठी आहे, सलाड म्हणून सुद्धा खाल्ल्या जाते. तर ही अशी अतिशय उपयुक्त हळद आहे. ही जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी बघून पुढल्या वर्षी स्वतःही त्याचं कसं उत्पादन घेता येईल या संदर्भातही थोडासा जर विचार केला तर मला असं वाटतं की शेतकऱ्यांना एक पर्यायी पीक म्हणून उपलब्ध होईल. शेलम तर आपण परंपरेने घेत आहोत, पण ही वेगळी हळद आहे. आता माझ्याकडे अकरा प्रकारच्या व्हरायटी आहेत, काळी हळदीच्या पाच व्हरायटी आहेत आणि बाकी अशा आंब्या हळदीच्या सुद्धा माझ्याकडे पाच व्हरायटी आहेत या हळदीच्या. तर या संधीचा सुवर्ण सुवर्ण संधीचा लाभ घ्यावा आणि शेतकऱ्यांनी वेगवेगळे प्रयोग करावे. शेतकरी एक स्वतः शास्त्रज्ञ आहे आणि त्यांना स्वतः ग्राउंड लेवलला काम करत असल्यामुळं त्याचं जे नॉलेज आहे त्या नॉलेजच्या माध्यमातून त्यांना सोबतच्याचाही फायदा करून करावा, शेतीमध्ये बदल करावा, नवीन तंत्रज्ञानाचा अवलंब करावा आणि आपली प्रगती करून घ्यावी. एवढं या निमित्तानं मी आपल्या शेतकरी बांधवांना या भेटीच्या अ, अ, निमित्तानं जे काही व्हिडिओ करतो, या व्हिडिओच्या माध्यमातून संदेश देतोय. आपण सूर्या फार्मर्स या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून अ, जी नेहमी वेळोवेळी नवीन माहिती पाहत असतात, तर ते नवीन माहिती अ, परत तुम्हाला अ, अजून सुद्धा मिळण्यासाठी आपण सूर्या फार्मर्सच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद. धन्यवाद साहेब.
धन्यवाद.